नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार आणि फायनली आम्ही निघालो आहे आमच्या ट्रिपसाठी, ते म्हणजे तारकर्लीला. तर आत्ता वाजले सकाळचे साडेपाच. तसं आम्हाला सहा वाजेपर्यंत निघायचं होतं, पण आम्ही चार वाजताच उठलो आणि आवरून झालं लवकर. तर म्हटलं चला निघावं, कारण दहा साडेदहा तासांचा प्रवास आहे. जेवढ्या लवकर निघू तेवढ्या लवकर पोहोचू तिथे, यासाठी कारण जाता जाता आपण जेवायला किंवा काही त्रास होत असेल किंवा काही घ्यायचं वगैरे असेल तर थांबतच जातो. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं लवकर निघावं. तिथे आम्ही साधारण पाच, सव्वा पाच, साडेपाचला पोहोचलो असेल. रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि लगेचच निघालो बीचवर जाण्यासाठी, कारण नवन्याला ना अगदी दमच निघत नव्हता. जेव्हापासून आम्ही गाडीत बसलो होतो तेव्हापासून तिचं होत होतं की कधी येणार आहे बीच, कधी जायचं आहे आपल्याला, मला पाणी खेळायचं आहे, मला माती खेळायची. ती त्या रेतीला माती म्हणत होती. तर त्यामुळे लगेचच निघालो आणि आमच्या ज्या हॉटेल्सच्या रूम होत्या त्या अगदी दोन मिनटाच्या अंतरावर होत्या बीचपासून, तर चालतच निघालो होतो. बीचवर गेल्यावर आम्ही थोडेसे भजी घेतली खाण्यासाठी आणि चहा. नवन्या तर तिथे गेल्या गेल्या खायला सुरुवात केली होती, नवन्या खेळायला सुरुवात केली होती, त्यामुळे आम्ही तिला भरवत होतो. आणि असा चहा, समुद्रकिनारा आणि सूर्यास्त म्हणजे एक सुखच वाटतं. तर मग मस्त असा चहा घेतला. मी भजे वगैरे खाल्ले नाहीत कारण मला थोडासा त्रास होत होता सर्दी खोकल्याचा, त्यामुळे. आणि मग मी लगेचच नवन्याला खेळायला घेऊन गेले, तर ती तिचं जे खेळायला तिने आणलं होतं ते खेळत होती. तर छान वाटतं या सगळ्या गोष्टी. तर आजचा दिवस तर असाच स्पेंड केला. त्यानंतर म्हणजे दुसरा दिवस आहे हा, तो म्हणजे रविवारचा दिवस. आणि हा आहे दुसरा दिवस म्हणजे रविवारचा दिवस. आज आम्हाला स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज, स्कुबा डायव्ह आणि पॅरासेलिंग करायचं होतं, तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि मला ना खोकला आणि सर्दीचा त्रास होतच होता, तर मी गोळ्या वगैरे घेतल्या आणि आम्ही हॉटेलवरून लवकर निघालो होतो, कारण त्या लोकांना फोन केला होता, आम्हाला सगळ्याचा तो कॉम्बो घ्यायचा होता. तर त्यांनी एका ठिकाणी बोलवलं, तर तिथे गेलोत आणि ते त्यानंतर आम्हाला दुसऱ्या जिथे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होणार आहे तिथे घेऊन जाणार होते. तर आम्ही ज्या ठिकाणी पहिल्यांदा गेलो ना, हा बीच इतका शांत होता, अगदी गर्दी न नव्हती. साईडला ना थोडेसे हॉटेल्स, रिसॉर्ट वगैरे होते, तर खूप मस्त वाटत होतं. मला अशा गोष्टी ना फार आवडतात की जिथे गर्दी वगैरे नसेल. आणि सगळ्यात जास्ती आवडतात ते म्हणजे समुद्र, त्याचं पाणी, ही रेती आणि त्यावर चालणं, म्हणजे एक खूप असं सॅटिस्फॅक्शन भेटतं, खूप शांतता वाटते. म्हणजे आजूबाजूला कसलाच माणसांचा आरडाओरडा नाही, काही नाही, फक्त शांततेत चालायचं आणि त्यासोबत हे जे पाण्याचा जो खळखळाट असतो ना या पाण्याचा, ते म्हणजे सुखच. मला काहीच नको असतं, शांततेत बसून ह्या लाटा ज्या येतात ना ते बघणं फार आवडतं. तर मी यांना हेच म्हटलं की पुढच्या वेळेस ना आपण जेव्हा रूम घेऊत ना ती अगदी अशी किनाऱ्यालाच घ्या, म्हणजे सकाळी झोपेतून उठलं की लगेच समुद्र दिसला पाहिजे आणि झोपेतही सतत त्या पाण्याचा आवाज आला पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही गेलो आमच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायला. तर आम्ही जो कॉम्बो घेतला होता ना त्यात ही bumper ride, banana ride, jet ski ride, त्याबरोबर अजून पॅरासिलिंग आणि स्कुबा डाईव्ह हे सगळ्यात मिक्स होतं. ह्या ज्या राईड आहेत ना ह्या तीन, म्हणजे बनाना राईड, बंपर राईड आणि जेटस्की राईड, त्या अगदी एक एक मिनटाच्याच असतात, पण मजा येते करायला. हे सगळ्या गोष्टी करायच्याच होत्या ह्यावेळेस, म्हणून म्हटलं चला जाऊयात. आणि सगळ्यात मेन मला करायचं होतं ते म्हणजे स्कुबा डाईव्ह. पण सांगेलच मी पुढे <laughs> काय झालं माझ्या स्कुबा डाईव्हचं. तर या तीन राईड झाल्यानंतर आम्ही स्कुबा डाईव्हला निघालोत. तर नवन्यालाही आम्ही सोबतच घेतलं होतं स्कुबा डाईव्ह आणि पॅरासिलिंग करताना, कारण बोटमधून जायचं होतं. तर म्हटलं तिचंही फिरणं होईल, नाहीतर ती सतत त्या पाण्यात बसून राहते, म्हणून तिला सोबत घेऊन गेलो. आणि सगळ्यात आधी ना हे गेले होते स्कुबा डाईव्ह करायला. तर त्याआधी एक दोन जणांनी केलं होतं. तर तो एक्सपिरियन्स ऐकून ना मला थोडीशी भीती वाटायला लागली खरं तर. आणि त्यानंतर यांनी सगळ्यात आधी केलं, तर यांना खूप छान वाटलं आणि मी काय हे केलंच नाही, कारण जेव्हा मला ट्राय करायला हे सगळं घालून ते आपल्याला पाण्यात नेतात ना, तर मी खूप घाबरले आणि मी म्हटलं मला नाही करायचं आहे. ते बोलले तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला रिटर्न नाही भेटणार आहे. म्हटलं तरी देखील चालेल, पण मला नाही करायचं आहे. हेही यांनी मला खूप फोर्स केला की अगं कर, खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं, खूप छान एक्सपिरियन्स आहे. पण म्हटलं नाही, माझ्याच्याने हे होत नाही आहे, मला नाही करायचं, मला खूप भीती वाटते. आणि सर्दी झाली होती ना, तर त्याच्यामुळे मला आधीच थोडंसं असं नाही का एकदम पॅक झाल्यासारखं वाटत होतं. आणि त्यात हे जेव्हा असं पाण्यात नेतात ना तेव्हा तर खूपच भीती वाटली आणि मग मी ते केलंच नाही. पण यांनी केलं आणि यांना ते फार आवडलं. यांनी डीपवालं केलं होतं, डीप वॉटरवालं.
आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं पॅरासेलिंग करायला, पण त्याआधी थोडा वेळ आम्हाला वाट पाहावी लागणार होती. तर आमची अशी नवन्यासोबत मस्ती चालू होती आणि तिला या गोष्टींना फारच आवडतात असं खेळायला, माती ते पाणी. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो पॅरासेलिंग करायला. तर हा एक्सपिरियन्स खूप छान होता. म्हणजे मला तशी उ नाही का हाईटची म्हणजे उंचीची भीती नाही वाटत, तर मी ह्या गोष्टी एकदम आरामात करू शकते. पण पाण्याची मला थोडीशी भीती वाटते, कारण मला स्विमिंग वगैरे येत नाही, त्यामुळे जरा जास्तच वाटते. तर हे देखील आम्ही डीपवालं केलं, डीप वॉटर पॅरासेलिंग. आणि जे स्कुबा डायव्ह असतं ना, त्यात दोन प्रकार असतात, एक नॉर्मल आणि एक डीप वॉटर. जर आपण हे कॉम्बो पॅक घेतला तर आपल्याला डीप वॉटरवाल नॉर्मल तर त्यात ॲड असतं, पण जर आपल्याला डीप वॉटर करायचं असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस हे द्यावे लागतात. कारण आम्ही जो कॉम्बो घेतला होता त्यात नॉर्मलचेच चार्जेस होते फक्त. जर आम्हाला डीप वॉटर हवं असेल तर त्याचे एक्स्ट्रा द्यायचे होते. नॉर्मलला फक्त वरती नेतात आणि खाली आणतात, पण डीप वॉटरला ना ते तुम्हाला थोडंसं पाण्यात डीप करतात. जे जेंट्स आहेत त्यांना दोन तीन वेळा <laughs> मुचकळून काढतात अक्षरशः, आणि लेडीजला फक्त छातीपर्यंत पाण्यात बुडवतात, जास्ती असं एकदम हे नाही करत. तर मग आम्ही हे डीपवालंच केलं होतं, कारण म्हटलं फक्त वरती जाऊन येण्यात काय मजा आहे. आणि जेव्हा आपण हे जेव्हा डीपवालं घेतो ना, तर ते एक पाच दहा सेकंद जास्ती वेळ वरती हवेत ठेवतात, बाकी असा काही फरक नाही आहे दुसरा. पण मज्जा आली. आणि मी जेव्हा असं पूर्ण वरती त्यांनी नेलं होतं, सगळं फिरून बघत होते, असं छान वाटत होतं. मला हे फार आवडलं. असं वाटत होतं त्यांनी अजून चार पाच मिनटं मला असंच हवेत ठेवावं, पण तेवढा वेळ ते नसतंच, अगदी एखाद दीड मिनटाचीच राईड असते ही देखील.
तर फार मजा आली या गोष्टी करून. मी खरं तर इथे आम्ही तारकर्लीला आलो होतो स्पेशल इथे स्कुबा डाईव्हसाठी, पण मी घाबरले आणि मी केलं नाही, पण यांनी केलं आणि हे सतत मला तेच बोलत होते, तू करायला हवं होतंस. म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा आपण करूयात. तर अशा पद्धतीने आमच्या सगळ्या राईड झाल्या. त्यानंतर आम्ही जेवलोत आणि रूमवर गेलोत. रूमवर जाऊन मी छान अशी आंघोळ केली, कारण पूर्ण पाणी डोक्यात वगैरे गेलो होतं, तर छान डोकं वगैरे धुतलं आणि त्यानंतर परत आमच्या जवळच्या बीचवर येऊन बसलोत, कारण नवन्याला खेळायचं होतं. तर असा हा आजचाही दिवस माझा संपला आणि त्याच्यानंतर हा आहे नेक्स्ट डे, तो म्हणजे सोमवारचा. तर आज आम्हाला जायचं होतं डॉल्फिन सफारीला. तर त्यासाठी ना फार लवकर निघावं लागतं. साधारण सात सव्वा सातला आम्ही इथे आलो होतो आणि साडेसातला निघणार होतो. साडेसातच्या आधीच निघालो असेल. आणि इथे ना थंडी तशी अजिबात नाही आहे, पण सकाळी ना एक आठ नऊ वाजेपर्यंत थंडी असते, पहाटे चालू होते, म्हणजे पाच सहा नंतर जी थंडी पडते ते आठ नऊ वाजेपर्यंत चांगली थंडी असते आणि त्यानंतर ना गरमी सुरू होते. म्हणजे असं वाटतच नाही की थंडी चालू आहे. म्हणजे तुम्ही कितीही शॉर्ट्स ड्रेस कपडे घाला, तुम्हाला गरमी लागणारच. आणि ऊन तर फार कडक पडतं. मी तर पूर्ण टॅन झाले होते आले तेव्हा. तर इथे निघालो आहे आणि आत्ताशी सूर्य आला आहे, तर छान वाटत होतं, पण खूप थंडी वाजत होती. आणि बरं झालं त्यातल्या त्यात आम्ही नवन्याला स्वेटर घालून आणलं. तर जाता जाता मग त्यांनी आम्हाला काही पॉईंट्स दाखवले किंवा काही गोष्टी दाखवल्या. त्या म्हणजे हा ही हाऊस बोट, तर ही एम टी डी सीची, बाकीची याच्यापेक्षाही मोठ्या असतात. तर नंतर हे सीगल आयलँड त्यांनी आम्हाला दाखवलं. सध्या पाणी जास्ती आहे त्यामुळे ते दिसत नाही आहे, पण हे दाखवलं, ते जे बर्ड्स असतात ते दाखवलं, जे सीगल बर्ड्स असतात ते. तर ते बाकीची माहिती देखील सांगत होते. त्यानंतर हे आहे ते म्हणजे सुनामी आयलँड. आत्ता पाणी आहे म्हणून ते ब दिसत नाही आहे, पण जसं जसं पाणी ओसरतं त्यानंतर हे पूर्णपणे ओपन होतं. आणि आत्ताही हे जे आहेत ना छोट्या छोट्या झोपड्या, हे छोटे छोटे हॉटेल्स आहेत, तिथे आपल्याला नाश्ता वगैरे मिळतो. तर आम्ही येताना थांबणार होतो तिथे. आणि त्यानंतर त्यांनी हे जे क्रोकोडायल आयलँड आहे ते दाखवलं. त्याचा शेप जो आहे तो मगरीसारखा आहे, म्हणून याला क्रोकोडायल आयलँड असं म्हणतात. तर अगदी याचा शेप ना प्रॉपर असा क्रोकोडायलसारखा होता, मगरीसारखा. तर याच्यावरूनच याचं नाव क्रोकोडायल आयलँड असं ठेवलेलं आहे. तर याच्या पुढेच आहे तो म्हणजे संगम पॉईंट, जिथे संगम होतो. आणि याच्या या साईडला आहे तारकर्ली बीच आणि याच्याच अपोजिट साईडला आहे भोगवे बीच. तर हा पॉईंट त्यांनी दाखवला आणि त्यानंतर आम्ही लगेचच निघालो डॉल्फिन बघायला. डॉल्फिन दिसणं हे अगदी नशिबाचा भाग आहे. कधी दिसतात, कधी दिसत नाही, कधी एक दोन दिसतात, तर कधी पन्नास पन्नासच्या संख्येने किंवा ग्रुपने दिसतात, कारण ते ग्रुपने राहत असतात.
तर खूप बारीक लक्ष ठेवावं लागतं तेव्हा दिसतात. तर मी तुम्हाला थोडंसं झूम करून आणि स्पीड कमी करून दाखवते म्हणजे दिसेल. तर इथे एक डॉल्फिन दिसला आणि ही लहरी असतात समुद्रात, तर त्याच्यामुळे ना खूप हलते बोट, त्याच्यामुळे ते व्हिडिओही मला नीट काढता येत नव्हता. पण खूप सारे डॉल्फिन आम्ही पाहिलेत, मला कॅप्चर नाही करता आले तेवढे. आणि त्यानंतर आम्ही गेलो सुनामी आयलंडवर नाश्ता करण्यासाठी. तर पाणी होतं अजून कमरे एवढं, त्याच्यामुळे आम्ही खाली उतरलो नाही, तर ते आपल्याला बोटमध्ये नाश्ता वगैरे आणून देतात. तर इथे आम्ही चटणी, घावण आणि मोदक घेतले होते नाश्त्यासाठी. मस्त असा नाश्ता केला. मला जेव्हा कोकण साईडला येतो ना तेव्हा हाच नाश्ता आवडतो. आणि त्यानंतर आम्ही आलो जिथे काल आम्ही ह्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज केल्या होत्या ना तिथे, कारण सागर भाऊजींना आणि वैष्णवीला करायच्या होत्या. काल काही कारणामुळे त्यांनी केल्या नव्हत्या, तर आज त्यांना करायच्या होत्या. मग आम्ही नवन्याला बीचवर घेऊन आलो, कारण तिला आता खेळायलाच हवं होतं. तर ते गेले होते त्या ॲक्टिव्हिटी करायला आणि नवन्याचे मी कपडे चेंज केले आणि म्हटलं खेळ काय पाहिजेल ते. तर तिचं आपलं माती खेळायचं, पाणी खेळायचं काम हे चालूच होतं, जे तिला फार आवडतं. दोन तीन दिवस ती हेच खेळली आहे.
जा परत.
आणि ती सतत म्हणजे सतत पाणी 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 आणि ती रेती खेळत होती, तर तिला फार मज्जाही येत होती. आणि ते बघून खरंच छानही वाटत होतं की ती एन्जॉय करते. मुलांनी असं छान एन्जॉय केलं ना तर की फार बरं वाटतं. असं वाटतं चला ज्यासाठी आलो होतं ते सार्थकी लागलं. तर तिला पाणी प्रचंड आवडतं, तिचं ते खेळणं चालू होतं, त्या लहरी यायच्या, लाटा यायच्या ना, तर ती त्यात बसून मस्त असं एन्जॉय करत होती. मी तिच्या जवळपासच होते, म्हटलं उगीच नाकातोंडात जास्त पाणी <laughs> जायला नको. ती पुढे पुढे जात होती सारखी. तर ती छान खेळत होती, मी थांबले होते. आणि त्यानंतर मग आम्ही जरा वेळ बसलो, कारण सतत उभं राहूनही कंटाळा येतो. मग ती थोडा वेळ खेळली रेती. त्यानंतर तिचं तिचा एक फ्रेंड झाला, तर मग ते पुन्हा दोघे खेळायला गेले. तेव्हा तिचे त्याचे जे पप्पा आहेत ते लक्ष ठेवत होते त्यांच्यावर, म्हणून मग आम्ही साईडला बघूनच तिच्याकडे लक्ष ठेवत होतो की जरी कोणी दुसरं लक्ष ठेवत असलं तरी असतं आपलं की आपल्या मुलांकडे आपलं सतत लक्ष असतं काही झालं तरी. तर तेच आम्ही करत होतो. थोडंफार इथे मग बसून भरपूर वेळ लागणार होता, कारण त्यांना त्या सगळ्या गोष्टींना त्या सगळ्या गोष्टी ते करून आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि त्यानंतर गेलो सिंधुदुर्ग किल्ला बघायला. इथे आलं आणि किल्ल्यावर नाही गेलं तर काय म्हणजे उपयोगच नाही.
तर मग सगळं आवरल्यानंतर आम्ही किल्ल्यावर गेलो. तर किल्ल्यावर जायला शंभर रुपये चार्जेस असतात बोटचे, त्याने तिथे जाता येतं. आणि आतले जे चार्जेस आहेत ते अगदी दहा पाच दहा पाच दहा रुपये असतात. तर मी इथे जास्ती काही शूट केलं नाही, कारण माझं जे मोबाईलची बॅटरी ना ती डाऊन झाली होती, त्यामुळे थोड्याफार गोष्टी केल्यात तर तेवढ्या तुमच्यासोबत शेअर करते. किल्ला अगदी छान आहे, खूप मोठा आहे. त्याचबरोबर आतमध्ये तुम्हाला किल्ल्याची माहिती असेल तर ठीक, नाही तर तुम्ही एखादा गार्ड करू शकता, तिथे गार्ड देखील मिळतात. आणि खायची प्यायचीही आत बरीचशी सोय आहे, छोटे छोटे दुकान आहेत. त्यानंतर आतमध्ये ना एक छोटंसं म्युझियमसारखं आहे, तर ते पाहायला आम्ही गेलो. तिथे या बोट्स वगैरे जे छोटे मिनी व्हर्जन ठेवले होते की असं असतं हे दाखवण्यासाठी. त्याचबरोबर खूप सारी माहिती देखील तिथे आहे. मला या गोष्टी ना फार आवडतात, असं कुठे जातो तेव्हा त्याची माहिती वाचायला किंवा घ्यायला, कारण आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात, त्या कळतात. तर इथे ज्या गोष्टी तेव्हा वापरायचे ते इथे सॅम्पल ठेवले होते, काही त्यांनी म्हणजे वापरलेले असतील किंवा काही सॅम्पल म्हणून ठेवले असेल. हे दुर्बीण आणि होका यंत्र, बऱ्याचशा जुन्या गोष्टी आहेत इथे, अगदी खूप नाही पण आहेत त्या मानाने भरपूर. शिवकालीन कुलपं, त्यानंतर हे जे आहे ते परशु, कुऱ्हाडी, भाले, ह्या गोष्टींना बघायला फार मजा येते. मला तर ह्या गोष्टी फार आवडतात. जेवढ्या बघता येईल, समजेल, जेवढ्या वाचता येईल तेवढं मी वाचत असते, बघत असते. आणि मी अगदी हळूहळू फिरत होते एक एक गोष्ट बघत. तर यांनी ना ही क्रेन इथे लावली, तर ही छोटं मिनी व्हर्जन लावलं, जसं मी मगाशी सांगितलं, ह्या मोठ्या असतील तेव्हा, पण त्याची आता छोट्या छोट्या प्रतिकृती यांनी इथे ठेवल्यात. हे एक वाद्य आहे जुन्या काळातलं, तर ते कसं वाजवायचं आता हे मला माहिती नाही, पण ते इथे होतं. तर बऱ्याचशा गोष्टी होत्या. आणि ना मी यातला एक दोन ना शूट केल्याच नाही आहेत क्लिप. त्यांनी पूर्ण हे जे आहे ना काय काय घालायचे वापरायचे तर ते देखील होतं. हे शिवकालीन नाणी आहेत इथे. ह्या साईडलाही बरीचशी होती, पण ना तिथे गर्दी होती, तर त्यामुळे ना माझा तिथला थोडासा भाग शूट करायचा राहिला. त्याचबरोबर इथे ना तलवारी होत्या, त्याचीही तेही माहिती दिली होती. त्याचबरोबर इथे वाघनखं देखील होते. तर हे जे आहे ना हे सगळं ठेवलेलं आहे जे आपल्याला बघता येतं, अनुभवता येतं आणि छान वाटतं जुन्या गोष्टी बघायला. ते इमॅजिन कर केल्या जातं नाही का, वा ती लोकं कसे वापरत असेल, कसे करत असतील, तर ते इमॅजिन करून फार मस्त वाटतं. तर मी कायम <laughs> असंच करत असते, जसं कुठली जुनी गोष्ट दिसली, वाचली की ते इमॅजिन केलं जातं, तेव्हा एक भारी असं फिलिंग येतं. तर त्याबरोबर इथे होते ते आपले तोफ आणि गोळे. तर ह्याही गोष्टी होत्या. आणि बाहेर ना जे दरवाजा होता ना तिथं त्यांनी एक ओंडका देखील ठेवला होता, ज्याने ते बंद करत असतील दरवाजा, तर माझं तेही शूट करायचं राहिलं होतं. त्यानंतर हे पूजेचं सामान होतं देवघरातलं. तर समया वगैरे इतक्या मोठ्या मोठ्या होत्या ना, तर त्या बघून एवढं भारी वाटलं ना, म्हटलं काय मस्त असेल तेव्हाचं देवघर वगैरे.
आणि इथे एक ना गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती देखील होती, तीही अगदी एंट्रीलाच होती, पण मी ती आधी शूट नाही केली. म्हटलं आधी साईडचं शूट करावं आणि मग हे तलवारी वगैरे जे आहे, अंकुश वगैरे, दांडूपट्टा, ते नंतर द हे करावं, दांडपट्टा, दांडूपट्टा आलं चुकून तोंडात. आणि हे आहेत आपल्या महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पायांचे ठसे. हे बघून तर गुजबमच आले होते अंगावर. तर त्या दिवशी कालचा दिवसही अगदी छान गेला. त्यानंतर माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती, मी थोडीफार खरेदी केली, तर ते काही दाखवता आलं नाही. आणि आज आहे मंगळवारचा दिवस, ज्या दिवशी आम्हाला घरी जायचं आहे. तर ही ट्रिप अगदी मस्त झाली, छान झाली. ह्यावेळेस ना मी फोटो फार कमी काढले, अगदी बोटावर मोजणे इतकेच, पण खूप सारे मेमरीज मी घेऊन चालली, ज्या फोटोत नाही आहे पण माझ्या मनात आहे, ब्रेनमध्ये. छान वाटले. आणि ही ट्रिपची ना खरंच खूप गरज होती, कारण ज्या काही गोष्टी चालू आहेत, करायच्या आहेत पुढे जाऊन, त्यासाठी ही ट्रिप मच निडेड होती. तर छान अशी ही ट्रिप झाली, मस्त वाटले. आणि पुढे ना मी काही फोटोज लावले जे आम्ही क्लिक केले होते. आणि हो, जाता जाताना आम्ही घरी जाता जाता कोल्हापूरच्या देवीलाही गेलो होतो, अंबाबाईला. तर तिथे मस्त असं दर्शन झालं. एक तर मार्गशीर्ष महिना, त्यात मंगळवार, गर्दी तर होती, पण छान असं दर्शन झालं. आम्हाला कोल्हापूरमध्ये जवळपास साडेचार वाजले होते दर्शन वगैरे होईपर्यंत, आणि जेवण वगैरे निघायला तर पाच वाजले, साडेपाच. तर छान झालं. आणि मंगळवारी रात्री आम्ही बारा वाजता घरी पोहोचलो. आणि हे काही फोटोज आहेत जे आम्ही तिथे क्लिक केले. अगदी एवढेच फोटो आहेत, जास्ती काही फोटोजही यावेळेस काढले नाही आहेत. तर असा होता माझा हा ट्रिपचा छोटासा व्हिडिओ, जो मी पूर्ण एकत्रित केला आहे चार दिवसांचा. तो मी आता इथेच थांबवते आणि आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात. आणि हे जे असे छोटे छोटे क्षण असतात ना, ते एन्जॉय करत जात, छोट्या छोट्या ट्रिप ज्या असतात त्या काढत जात. कारण आपल्याला पैसे आपण खूप कमवूत, खूप गोष्टी करूत, पण ह्या छोट्या छोट्या ट्रिप ज्या आहेत ना, ते खूप सारा आनंद देऊन जातात, खूप सारी एनर्जी देऊन जातात पुढच्या कामांसाठी आणि पुढच्या गोष्टींसाठी. तर नक्की एक ट्रिप वर्षातनं छोटीशी अशी काढत जात.